पुण्यामध्ये guillain-barre syndrome रुग्णांच्या संख्येत वाढ होत असल्यानं पुणेकरांची चिंता जास्तच वाढली आहे. अशातच पुण्यात आणखी एका GBS रुग्णाचा मृत्यू झालाय. शनिवारी एका GBS संशयित रुग्णाचा मृत्यू झाला होता. मृत तरुण हा मूळचा सोलापूरचा होता, पण पुण्यातील धायरीतल्या डीएसके विश्वमध्ये तो राहायला होता. काही दिवसांपूर्वीच त्याला अतिदक्षता विभागातून बाहेर आणण्यात आलं होतं. मात्र पुन्हा श्वसनाचा त्रास होत असल्यानं त्याला सोलापूरच्या खाजगी दवाखान्यात दाखल केलं होतं आणि तिथे त्याचा मृत्यू झाला. पण आतापर्यंत या सिंड्रोम बद्दल सरकारकडून कोणकोणती पावलं उचलण्यात आली आहेत, याचा धोका नेमका कोणाला आहे, उपचार, खर्च सगळं काही पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. पुण्यातील guillain-barre syndrome रुग्णांमध्ये वाढ झाल्यामुळे केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने एक उच्चस्तरीय पथक पाठवण्याचा निर्णय घेतला. गिलेन-बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या कमी करण्यासाठी आणि आरोग्यविषयक व्यवस्थापन करण्यासाठी ही समिती राज्य सरकारला मदत करणार आहे. महाराष्ट्रातील केंद्रीय पथकात राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र म्हणजेच NCDC Delhi, निमहाउन्स बेंगळुरू, आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रादेशिक कार्यालय आणि राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था म्हणजेच NIV Pune इथे 7 तज्ज्ञांचा समावेश आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी म्हणजेच NIV Pune इथले 3 तज्ज्ञ आधीच स्थानिक अधिकाऱ्यांना मदत करत होते. आता या पथकाचा विस्तार करण्यात आला असून हे पथक राज्य आरोग्य विभागांसोबत जवळून काम करेल आणि प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेईल आणि आवश्यक सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेत उपाययोजनांची शिफारस करेल असं सांगण्यात आलंय. केंद्रीय आरोग्य मंत्रालय हे परिस्थितीचं नियंत्रण करून आणि राज्याशी समन्वय साधून सक्रिय पावलं उचलत असल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य विभागानं या आजाराची लक्षणं आणि नागरिकांना काय काळजी घ्यावी हेही पत्रकात नमूद केलंय. याप्रमाणे अचानक पायात किंवा हातात येणारी कमजोरी, लकवा, अचानकपणे उद्भवलेले चालण्यातील त्रास, कमजोरी आणि जास्त दिवसांचा डायरिया ही 3 लक्षणं या पत्रकात सांगण्यात आली आहेत. तर आरोग्य विभागानं लोकांना काळजी घेण्याचं देखील आवाहन केलंय. त्यात त्यांनी म्हटलंय की पिण्याचं पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घ्यावी, त्यासाठी पाणी उकळून प्यावं, तसंच अन्न स्वच्छ आणि ताजं असावं, वैयक्तिक स्वच्छतेवर अधिक भर द्यावा आणि शिजलेलं आणि न शिजलेलं अन्न एकत्र न ठेवल्यासही संसर्ग टाळता येईल. पण guillain-barre syndrome हा आजार नेमका काय आहे? तर आपल्या शरीरावर एखाद्या रोगाने हल्ला केला तर आपली रोगप्रतिकारक शक्ती शरीराचा बचाव करते. पण guillain-barre syndrome हा एक असा दुर्मिळ आजार आहे ज्यात ही रोगप्रतिकारक शक्ती स्वतःच्याच शरीरावर हल्ला करते. 1961 मध्ये युरोपमधल्या बॅटल ऑफ the Somme मध्ये 2 सैनिक पॅरेलाइज झाले. एका विशिष्ट कारणामुळे असं झाल्याचा निष्कर्ष गिलेन बॅरे आणि स्ट्रोहल या तेव्हाच्या 3 फ्रेंच लष्करी न्यूरोलॉजिस्टने काढला. याच आजाराला आज guillain-barre syndrome किंवा GBS असं म्हटलं जातं. guillain-barre syndrome कशामुळे होतो? तर साधारण 78 लोकांपैकी एकालाच हा सिंड्रोम होतो आणि तो का होतो याची सगळी कारणं अजून पूर्णपणे समजलेली नाहीयेत. पण बहुतेक प्रकरणांमध्ये एखाद्या विषाणू किंवा बॅक्टेरिया इन्फेक्शन नंतर हे होतं आणि रोगप्रतिकारक शक्ती शरीरावर हल्ला करते.
काही दुर्मिळ घटनांमध्ये झिका, चिकनगुनिया झाल्यानंतर, लसीकरणानंतर, सर्जरीनंतर किंवा एखाद्या मेडिकल प्रोसिजरनंतर, दुखापतीनंतर GBS होण्याची शक्यता असते. गिलेन-बॅरे सिंड्रोममुळे नेमकं काय होतं तर एरवी परकीय विषाणू किंवा बॅक्टेरियांवर हल्ला करणारी तुमच्या शरीरातली रोगप्रतिकारक शक्तीच आजूबाजूच्या मज्जासंस्थेवर हल्ला करते. परिणामी नसांना प्रभावीपणे सिग्नल्स पाठवता येत नाहीत आणि मेंदूच्या सूचनांचं पालन करणं स्नायूंना शक्य होत नाही. मेंदूला शरीराकडून मिळणारे इतर संकेत हे कमी होतात. त्या व्यक्तीच्या स्नायूंच्या हालचालींवर नियंत्रण राखणाऱ्या वेदना, तापमान, स्पर्श या सगळ्याची जाणीव करून देणाऱ्या नसांवर आणि त्याच्या कामावर याचा परिणाम होतो. पण आजार कितीही दुर्मिळ असला, धोकादायक असला तरी आपण योग्य ती काळजी घेतली तर त्यापासून आपला बचाव नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे योग्य ती काळजी घेऊन स्वतःसोबतच कुटुंबियांचा देखील बचाव करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.